जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार अनुषंगाने tait 3 निकाल जो आहे तर तो सध्या बघा जाहीर झाला आहे. आता त्याच्यामध्ये tait 3 निकालामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या तीन प्रकारे जो काही निकाल आहे तर तो सध्या इथं जाहीर झालेला आहे. प्रथम जो होता तर तो सध्या बघा या ठिकाणी एकत्रित जे काही उमेदवार आहे त्याच्यामध्ये ज्यांचं क्वालिफिकेशन त्या ठिकाणी पूर्ण होतं आणि ज्यांचं सध्या appear उमेदवार होते, appear उमेदवारांचं जे Marksheet वगैरे ज्या उमेदवारांनी जमा केलं होतं तर अशा उमेदवारांचा जो काही निकाल आहे तर तो सध्या घोषित झाला होता. त्यानंतर त्याच्यामध्ये जवळपास सहा हजार जे काही उमेदवार आहे, सहा हजार प्लस, तर त्या उमेदवारांचं appear उमेदवार असल्यामुळे त्यांचं जे काही Marksheet आहे तर ते एम एस सी पुणेला सध्या बघा त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी परत त्यांच्याकडनं जे काही लिंकद्वारे Marksheet जे आहे तर ते सध्या मागवण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास सहा हजारपैकी ह्या ठिकाणी सत्तावीसशे प्लस उमेदवारांचा जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा घोषित झाला होता. त्यानंतर पुन्हा ह्या ठिकाणी जवळपास ह्या जे काही उमेदवार उर्वरित उमेदवार आहे तर त्या उर्वरित उमेदवारांमधून देखील जो निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा इथं घोषित झाला होता. आता त्याच्यामध्ये जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार म्हणजे ह्या ठिकाणी तीनशे चौवेचाळीस उमेदवारांचा जो काही तिसरा निकाल आहे तीनशे चौवेचाळीस, तर त्यांचा देखील निकाल ह्या ठिकाणी घोषित झालेला आहे टेटचा. तर आताच्या घडीला एक महत्त्वाचे जे काही प्रसिद्धीपत्रक निवेदन सूचना आलेलं आहे, जे उर्वरित उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी बघा महत्त्वाचं असणार आहे, कारण त्यांचा जो काही निकाल आहे तर तो निकाल देखील अजून परत ह्या ठिकाणी घोषित होणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने हे जे प्रसिद्धीपत्रक आहे तर हे सध्या बघा लेटेस्ट ह्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर ह्या प्रसिद्धीपत्रकामध्ये जे काही संपूर्ण ह्या ठिकाणी टेट परीक्षा तीनच्या अनुषंगाने माहिती इथं देण्यात आली आहे. ते आपल्याला माहिती आहे की जे सध्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा सत्तावीस पाच ते ह्या ठिकाणी तीस पाच, त्यानंतर दुसरा टप्पा जो होता तो दोन सहा ते पाच सहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे काही महाराष्ट्रातील संपूर्ण साठ जे काही परीक्षा केंद्र आहे तर त्या परीक्षा केंद्रावर सध्या आठ दिवसामध्ये ह्या ठिकाणी प्रतिदिन जे काही सत्र होते तर त्या सत्रामध्ये घेण्यात आली होती. आता याच्यामध्ये जवळपास दोन लाख अठ्ठावीस हजार जे काही उमेदवार आहे तर ते सध्या बघा परीक्षार्थी जी असेल तर त्यांनी नोंद केली होती आणि त्यापैकी दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी परीक्षा दिली होती. आता हे संपूर्ण जे काही दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार परीक्षा दिलेले आहे तर ह्यांच्यापैकी बघा अठरा तारखेला जो पहिला निकाल ह्या ठिकाणी लाग लागला होता, गुणवत्ता यादी आणि गुणपत्रक जे आहे तर ते अठरा तारखेला सध्या बघा प्रसिद्ध करण्यात आलं होतं. आता त्याच्यामध्ये जे काही उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांमध्ये बी एड, त्यानंतर बी एल एड परीक्षेत जे काही एकूण सहा हजार तीनशे वीस जे उमेदवार सध्या बघा appear उमेदवार प्रविष्ट झाले होते, त्यांच्यापैकी दोन हजार सातशे एकोणनव्वद जे काही उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांचा परत जो काही निकाल आहे तर तो निकाल पंचवीस आठ दोन हजार पंचवीसला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला होता. आता हे जे उमेदवार आहे तर ते appear उमेदवारांचा निकाल होता. त्यानंतर जो काही तिसरा निकाल आहे तर तो निकाल म्हणजे तीन तारखेला म्हणजे तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी तीनशे चौवेचाळीस तीनशे चौवेचाळीस जे काही उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांचा परत बघा इथं निकाल जो आहे तर तो इथं घोषित झाला आहे. आता ह्याच्यामध्ये एकंदरीत संपूर्ण जे काही सहा हजार तीनशे वीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारांमधून जवळपास या ठिकाणी तीन हजारपर्यंत जे काही उमेदवार आहे तर त्यांचा निकाल जो आहे तर सध्या इथं घोषित झालेला आहे. तर टेट तीन परीक्षेमध्ये त्यांचा देखील जो काही स्कोअर आहे तर तो स्कोअर देखील बऱ्यापैकी ह्या ठिकाणी आलेला आहे. तर ते संपूर्ण जे काही पी डी एफ आहे त्याचं एनालिसिस असेल तर त्यांचं देखील बघा आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून केलेलं आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. आता उर्वरित जे काही उमेदवार आहेत त्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी तीन हजार प्लस उमेदवार अजून देखील ह्या ठिकाणी उर्वरित आहे. आता त्यांच्यासाठी महत्त्वाची इथं जी काही सूचना आहे तर ती सूचना बघा देण्यात आली आहे. तर ती सूचना इथं तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा सांगितल्याप्रमाणे राखीव ठेवण्यात आलेल्या बी एड, इथं बघा जे काही सांगण्यात आले राखीव ठेवण्यात आलेल्या बी एड व डी एल एड परीक्षेचे एकूण सहा हजार तीनशे वीस प्रविष्ट जे काही appear विद्यार्थी किंवा उमेदवारांपैकी एकूण तीन हजार एकशे सत्त्याऐंशी प्रविष्ट appear विद्यार्थ्यांनी दोन मे दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिलेल्या संकेतस्थळावर लिंकद्वारे अद्यापही माहिती नोंद न केल्यामुळे किंवा माहिती न भरल्यामुळे अशा एकतीसशे सत्त्याऐंशी म्हणजे तीन हजार एकशे सत्त्याऐंशी विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना निकाल राखीव ठेवण्यात या ठिकाणी बघा आलेला आहे. म्हणजे जो काही निकाल आहे तर अजून देखील एकतीसशे सत्त्याऐंशी जे काही उमेदवार आहेत तर त्यांचा निकाल सध्या राखीव आहे. कारण का तर हे उमेदवार ह्या ठिकाणी बघा त्यांचं जे काही Marksheet आहे म्हणजे जे ह्या ठिकाणी त्यांची पदवी संदर्भात असेल, व्यावसायिक पदवी म्हणजे बी एड किंवा डी एड संदर्भात Marksheet जे आहे तर ते सध्या अद्यापही त्या ठिकाणी एम एस सी पुणेपर्यंत प्राप्त झालेलं नाही. जी काही लिंक आहे तर ती लिंकवरती सध्या माहिती भरायची होती. मग आता ह्या एकतीसशे एक्क्याऐंशी उमेदवारांमधून काही उमेदवार जे असेल तर त्या ठिकाणी बघा डी एड किंवा बी एडमध्ये जे काही सध्या पास त्या ठिकाणी झाले नसेल हे देखील एक कारण असू शकतं पाठवण्याचं, कारण आतापर्यंत बहुतेक उमेदवारांचा जे काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा घोषित झालेला आहे आणि जे Marksheet आहे तर ते Marksheet त्या ठिकाणी तात्काळ बघा पाठवायचं होतं. परंतु अजून देखील ह्या ठिकाणी तीन हजार एकशे सत्त्याऐंशी जे काही उमेदवार आहेत तर त्यांना पुन्हा जी काही संधी आहे तर ती संधी इथं देण्यात आली आहे. तर ती संधी म्हणजे कशी दिली आहे तर इथे सध्या बघा सांगण्यात आले की याद्वारे पुनश्च आव्हान करण्यात येते की दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल जी काही संकेतस्थळ आहे एम एस सी ह्या ठिकाणी बघा पुणे डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या लिंकमध्ये माहिती व अंतिम वर्षात प्रविष्ट उत्तीर्ण असल्याबाबतचा निकाल देण्यात यावा. दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस नंतर माहिती सादर करणाऱ्या विद्यार्थी उमेदवारांच्या राखीव निकालाबाबत विचार केला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी ह्या ठिकाणी गांभीर्याने नोंद घ्यावी अशा पद्धतीची सूचना आहे. तर ती सूचना इथे देण्यात आली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तीन हजार एकशे सत्त्याऐंशी जे काही उमेदवार आहे अजून देखील निकाल त्या ठिकाणी पाठवण्याच्या अनुषंगाने तर त्यांना पुनश्च इथं आव्हान करण्यात आले आणि ते आव्हान म्हणजे पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत जो निकाल आहे तर तो निकाल ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचा व वेबसाईटवरती जी लिंक देण्यात आली तर त्या लिंकवरती तुमचं जे काही Marksheet आहे तर ते Marksheet आणि संबंधित लिंकमध्ये जी वैयक्तिक माहिती आहे तर ती माहिती सध्या भरून एम एस सी पुणेला सेंड करायची. आता ही जी लिंक आहे तर ही लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील अवेलेबल करून देतो. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक तेथे तुम्हाला सध्या मिळून जाईल. तर त्या ठिकाणी तुमचं Marksheet जर तुम्ही पाठवलं नसेल तर ते Marksheet सध्या बघा डी एडचं किंवा बी एडचं तुमचं पास झालेलं Marksheet सध्या पाठवून द्या, जेणेकरून तुमचा टेट परीक्षेचा जो काही निकाल आहे तर तो निकाल त्या ठिकाणी लगेच घोषित होईल. कारण मागच्या वेळेस तीनशे चौवेचाळीस जे काही उमेदवारांचं त्या ठिकाणी Marksheet प्राप्त झालं आणि त्यांचा निकाल जो आहे तर तो तीन नऊ दोन हजार पंचवीसला म्हणजे ह्या चालू महिन्याच्या तीन तारखेला तीनशे चौवेचाळीस उमेदवारांचा निकाल परत घोषित करण्यात आला आहे. आता ह्या ठिकाणी शेवटची संधी असणार आहे आणि त्या अनुषंगाने इथं जो काही निकालाच्या अनुषंगाने कोणतीही बघा इथं जी काही पुढील मुदत असेल तर ती कदापि त्या ठिकाणी बघा मिळू शकत नाही, कारण इथं सूचनाच तशी त्या पद्धतीने इथं देण्यात आली आहे. तर जे उमेदवार अजूनही निकाल जर पाठवला नसेल तर त्यांनी पंधरा या ठिकाणी बघा पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत जो निकाल आहे तुमचा तर तो सध्या ह्या ठिकाणी जी काही लिंक आहे तर त्या लिंकवर तुमचा माहिती भरा, निकाल त्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपात अटॅच करा आणि एम एस सी पुणेला पाठवून द्या, जेणेकरून तुमचा देखील टेट तीन परीक्षेचा जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा ह्या ठिकाणी घोषित होईल. तर ही सध्या जी काही महत्त्वाची अपडेट आहे तर ही सध्या या ठिकाणी नऊ नऊ दोन हजार पंचवीसला हे आयुक्त महोदयांच्या वतीने जे काही महत्त्वाचं पत्र जे आहे तर ते टेट तीन appear उमेदवारांसाठी बघा इथं आलेलं आहे. तर जवळपास तीन हजार एकशे सत्त्याऐंशी उमेदवारांमधून जे जे उमेदवार ह्या ठिकाणी पाठवणार नाही Marksheet तर त्यांचा जो काही निकाल असेल तर तो निकालाचा बघा इथं पुढे कोणत्याही पद्धतीचा जो काही विचार असेल तर तो विचार इथं होणार नाही. त्या अनुषंगाने देखील इथं सूचना देण्यात आली आहे, जेणेकरून तुमचं स्वतःचं नुकसान न होता तुमच्याकडे जर रिझल्ट आला असेल तर त्या रिझल्टची तुम्ही कॉपी त्या ठिकाणी सेंड करा, जेणेकरून तुमचं देखील त्या ठिकाणी जो काही टेट परीक्षेचा रिझल्ट आहे तर तो इथं जाहीर होईल. तर सध्या तरी हे संपूर्ण जे काही दोन लाख अकरा हजार उमेदवार आहे तर त्या अनुषंगाने इथं संपूर्ण माहिती देण्यात आली होती. तर ह्यापैकी तुमचा ओळखीचं जर कोणी असेल तर त्यांना बघा ह्या संदर्भात माहिती द्या, व्हिडिओ शेअर करा, कारण बरेचसे उमेदवारांना अजून देखील ह्या संदर्भात कोणतीही कल्पना इथं नाही. तर सध्या हे एक महत्त्वाचं बघा अपडेट होती, कारण हे संपूर्ण रिझल्ट प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जी काही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे तर ती देखील बघा लवकरात लवकर इथं मे बी सुरू होऊ शकते. तर सध्या पंधरा नऊ दोन हजार पंचवीसची जी काही लास्ट डेट आहे रिझल्ट पाठवण्याची, तर हे संपूर्ण उमेदवारांनी बघा एकदा लक्षात घ्या. आणि जे appear उमेदवार आहे तर त्यांनी तुमचा बी एडचा डी एडचा जो काही रिझल्ट असेल डी एल एडचा तर तो पाठवून द्या. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर भेटू पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.